आश्वी तहसीलच्या मुद्द्यावर विशेष चर्चा. चर्चेत आजी ना माजी या गावच्या ग्रामपंचायतीत झाला ठराव. तर आजी माजी आमदारांच्या राजकीय खेळात सर्वसामान्य जनतेचा होतोय खेळ. अप्पर तहसीलचा निर्णय न बदलल्यास होणार मोठे जन आंदोलन. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी वाढणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर तालुक्यामध्ये सुरू असलेल्या आश्वी अप्पर तहसीलच्या चर्चेची आणि दोन्ही आजी माजी आमदारांच्या एकमेकावर आरोप प्रत्यारोपाच्या आणि त्याचे उत्तर देत आहेत सर्वसामान्य नागरिक. त्यामुळे ही चर्चा तहसीलच्या मुद्द्यावर विशेष चर्चा, मात्र या चर्चेत ना आजी ना माजी आमदार हीच ती चर्चा होणार ती सर्वसामान्य माणसातून आणि लोकविकास मंचच्या पदाधिकारी यांच्यातून. काय आहे चर्चा आणि सर्वसामान्यांचं काय आहे मत, आजी माजी आमदारावर काय विशेष चर्चा झाली, अप्पर तहसीलचा मुद्दा जर सोडवित झाला नाही तर हे आंदोलन कसे आणि कुठल्या पद्धतीने होणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण आजच्या या चर्चेत सहभागी होत आहे न्यूज NMPच्या माध्यमातून. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं कॅमेऱ्याच्या समोर जाकोरी या गावातून प्रशांत पानसारे सामान्य नागरिक आहे. त्याचबरोबर खांडगाव या गावामधून काय नाव सर आपलं?
मंगेश गुंजाळ.
मंगेश गुंजाळ हे देखील सामान्य नागरिक आहे. आणि जे मध्ये बसलेले यांना बरेचसे लोक ओळखतात, काही नसन ओळखत तर मी त्यांची ओळखही करून देतो. यांचं नाव आहे दत्ता ढगे, लोक विकास मंचचे पदाधिकारी आहे. 2 दिवसापूर्वीच तहसीलच्या विषयावरती त्यांची एक आपण पत्रकार म्हणून त्या ठिकाणी जाऊन बाईट घेऊन जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर विषय मांडला होता. त्यानंतर पुढे जाऊन दोन्ही आजी माजी आमदार यांनी देखील बरेचसे काही कमेंट्स अशा केलेल्या आहे, बरेचशा मतमतांतर त्याच्यातून निघालेले आहे. मात्र हे सगळं होत असताना आपण दोन सामान्य माणसं आणि एक लोक विकास मंच हे पदाधिकारीच का निवडले, तर याला कारण असं आहे की बरेचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेने असे प्रश्न निर्माण केलेले आहे, स्वतःच्या मनातले एक प्रश्न लोकांनी एकमेकांसमोर मांडलेले आहेत की या सर्व मुद्द्यावर सामान्य नागरिकांची काय भूमिका आहे, त्यांची काय चर्चा आहे, त्यासाठी आपण आज दोन वेगवेगळ्या गावचे जे या ठरावामध्ये आहेत त्यांच्या गावामध्ये ठराव झालेले आहेत त्या संदर्भात देखील चर्चा करणार आहोत. आणि लोकविकास मंचची भूमिका काय असणार आहे, आमदार माजी आमदार यांची भूमिका सध्याची काय आहे आणि शासनाची जबाबदारी काय आहे. तर सर्वप्रथम लोकविकास मंच याचे पदाधिकारी दत्ताभाऊ ढगे, आपलं स्वागत आहे न्यूज NMP वर. संगमनेरमध्ये सध्या चाललेली चर्चा ही फक्त संगमनेरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याभरात ही चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा आहे तहसीलची. या संदर्भात आपण काय मत मांडणार, आपल्याला काय वाटतं नेमकं काय व्हायला पाहिजे आणि काय होतंय?
मी परवाच आपल्याला सर्वांना सांगितलं होतं की ही तहसील चे विभाजन किंवा अप्पर तहसील कार्यालय तयार करणं हा मुद्दा क्लिअर कट प्रशासकीय सोयीसाठी असतो. आश्वीला अप्पर तहसील कार्यालय तयार करणं हा निर्णय मात्र राजकीय सोयीचा आहे, प्रशासकीय सोयीचा नाही. आश्वीला अप्पर तहसील कार्यालय करताना जे संगमनेर तालुक्यातली 28 गावं आहेत विखेंकडे सध्या त्यांच्या मतदारसंघात, त्यानंतर ही आमची जी गावं ते बळच जोडून घेऊन पाहत आहेत तिकडं. भविष्यात आश्वी तालुका करायचं त्यांचं मानस असेल कदाचित, आणि तो करून आणखी एक मतदारसंघ वाढवून घरात एखादी आमदारकी वाढवायची असेल, त्यांच्या हेतूबद्दल त्यांना त्यांचे हेतू लखलाभ होत, त्याबद्दल फार काही न बोलता सामान्य माणसाचा प्रश्न काय आहे? मुळात प्रशासकीय पातळीवरती शासन चालवायचं असेल तर छोटी छोटी राज्य असली पाहिजेत, छोटी छोटी जिल्हे असले पाहिजेत, छोटी छोटी तालुके असले पाहिजेत. याच बाजूचे आम्ही सगळे आहोत. अगदी संविधान निर्मात्यांनी असं सांगितलं होतं की जितकी छोटी राज्य तितकी प्रशासनाच्या सोयीची, जितकं छोटं युनिट असेल प्रशासकीय तितकं सोयीचं. आपल्या संगमनेर तालुक्याच्या दृष्टीनं अनेक वर्षापासून पठार भागात तहसील कार्यालय व्हावं हा प्रलंबित प्रश्न आहे. नागरिकांची मागणी राहिली कितीतरी वेळा. घारगावला ते तहसील कार्यालय व्हावं या अर्थाने मधल्या काळात एक चळवळ चालवली गेली. बाजीराव पाटील खेमनर साकूरचे मोठे नेते आहेत, त्यांनी सुद्धा त्या घारगावच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता की पठार भागाच्या मध्यवर्ती येणाऱ्या ठिकाणी तिथं तालुका व्हावा. संगमनेर शहरापासून 40 किलोमीटर घारगाव, तिथून पुढे आणखी 10-10, 20-20 किलोमीटर गावं आहेत. त्या गावांना 60-60 किलोमीटरवरनं संगमनेर शहरात यावं लागेल किंवा आश्वीला जायचं म्हटलं तरी इतक्या लांब आहे. जर ती जोड तर नाहीच आहे तिकडे, पण जरी जोडली तरी, तर त्यांच्या सोयीसाठी तिथं त्यांना 10-20 किलोमीटरमध्ये कार्यालय मिळावं, ते करायचं सोडून आश्वीला केलं जातंय काहीच गरज नसताना. म्हणजे इथं 20 किलोमीटरमध्ये तहसील कार्यालय असताना इथंच परत करायचं दुसरं, आणि जी 40 किलोमीटरवरची 60 किलोमीटरची गावं आहेत त्यांना वंचित ठेवायचं. तर क्लिअर कट अजिबात प्रशासकीय सोयीचा मुद्दा नाही, हा क्लिअर कट स्वतःच्या राजकीय फायद्याचा मुद्दा आहे. आणि या सगळ्या याच्यात संगमनेरकर जनतेनं मोठ्या विश्वासानं परिवर्तन केलं, ठरवलं की चला नवीन माणूस आपण संधी देऊयात. आमच्यासारख्या उमेदवारांनीही अमोल खताळांच्या विरोधात निवडणूक प्रक्रियेत तुम्हाला सापडेल, मी विखे साहेबांच्या विरोधात, थोरात साहेबांच्या विरोधात त्यांच्या भूमिकांबद्दल किती बोललो असेल, पण अमोल खताळांच्या बद्दल एक स्टेटमेंट मला दाखवून द्या. म्हटलं चला सामान्य माणूस आहे, सामान्य घरातला आहे, परंतु तो जर कोणाचा तरी पंटर म्हणून काम करणार असेल तर हे काय मान्य होणार नाही. भले मित्र असतील, भावासारखा असेल, म्हणजे माझ्या नात्यातले ते मला अर्थात इलेक्शन नंतर कळालं. या सगळ्याच्या पलीकडे सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी सक्का भाऊ जरी असेल आणि तो चुकत असेल तर त्याच्या विरोधात ठामपणे उभं राहावं लागेल आणि आम्ही राहू.
तातडीनं हा जो प्रस्ताव आहे आश्वीचा तो रद्द केला पाहिजे. आणि विखेंना करायचाच असेल आश्वीला तर ज्या गावांची संमती आहे ती गावं घ्यावी. प्रॅक्टिकली ते शक्य नाही, ही गावं संमती देणार नाहीत. आज गावागावांमध्ये ठराव सुरू आहेत. आपल्यासोबत प्रशांत पानसरे आहेत, मंगेश गुंजाळे आहेत, चंदनापुरीच्या सरपंचांसोबत माझं कालच बोलणं झालं, त्यांच्या गावानं ऑलरेडी ठराव घेतलाय या प्रस्तावाच्या विरोधात. आणि आमदार किती धडधडीत खोटं बोलतायत की बुवा आता प्रस्तावच आहे, बघूयात. अहो, जर हे बाहेर आलं नसतं, लोकांमध्ये आलं नसतं, तुम्ही परस्पर करून टाकलं असतं. जिल्हाधिकारी सांगतायत की लोकांची मतं विचारात घेण्याचा काही संबंध नाही याच्यात, आणि तुम्ही म्हणतात लोकांना विचारात घेऊ. नेमकं चाललंय काय? कुणासाठी खोटं बोलू नका साहेब. आज लोकांनी ज्या विश्वासानं तुम्हाला निवडून दिलंय, ज्या विश्वासानं परिवर्तन केलंय, तर तो त्या विश्वासावरती कायम राहा, टिकून राहा. इतकी मोठी संस्था व्यवस्था असणाऱ्या थोरातांना लोकांनी सत्तेतून खाली ओढलंय. आपल्याकडे तर काहीच नाही, आपण सामान्य आहोत. त्यामुळे ह्या लोकांना, सामान्य माणसांना तुम्हालाही उलटून टाकायला वेळ नाही लागणार. 5 वर्षे पूर्ण नाही करू देणार लोक, जर तुम्ही असं कोणासाठी पंटर म्हणून काम करत राहिले तर. किती महत्वाचे मुद्दे आहेत या तालुक्याच्या निर्मिती, अप्पर तहसील कार्यालयाच्या निर्मितीच्या अनुषंगानं. जिल्ह्याचा मुद्दा आहे. विखेंनी आपलं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीत नेऊन ठेवलं, ते संगमनेरला व्हायला हवं होतं ना. अकोले तालुक्यातल्या त्या आदिवासी जंगलात खेड्यापाड्यात राहणारा माणूस आजही शिर्डीला तो सकाळी घरातून निघाला तर संध्याकाळपर्यंत पोहोचू शकत नाही, नगरला तर पोहोचतच नाहीये तो. तर त्यांच्या सोयीच्या दृष्टीनं किमान संगमनेरपर्यंत तरी ते कार्यालय आणायला हवं. तर जिल्ह्याचाही प्रश्न महत्वाचा आहे. या जिल्ह्याच्या मुद्द्यावरती भूमिका आमदार साहेबांनी स्पष्ट केली पाहिजे. रेल्वे जर झाली असती तर इथलं जे लेकरू आज आई बापाला सोडून पुण्यात काम करतंय, नोकरी करतंय, घरी म्हातारे आई वडील आहेत, बिचाऱ्यांना बघायला कुणी नाही. कितीतरी लोकांच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत की पुण्यात राहावं लागतंय, घरी वेगळे प्रश्न निर्माण झाले. रेल्वे झाली तरी सगळे प्रश्न सुटणार आहेत. एक तासात जायचं यायचं काम होईल, लोक अपडाऊन करतील ही सगळी आपली लेकरं.
एक 2 दिवसापूर्वी आमदार अमोल खताळ यांनी
मी पूर्ण करतो फक्त. तर हे जे सगळे मुद्दे बघतायत, तर ह्या मुद्द्यांचा विचार करता जर खताळ साहेब विखे साहेबांसाठी म्हणून काम करणार नसतील आणि संगमनेर तालुक्यासाठी म्हणून काम करणार नसतील तर त्यांना विचार करावा लागेल, लोकही त्यांच्याबद्दल विचार करतील. आज गावागावामध्ये ज्या ग्रामसभा झाल्या त्या ग्रामसभांमधली लोकांची तुम्ही रेकॉर्ड झालेली भाषणं ऐका, तुम्हाला कळेल की आपण काय करतोय आणि किती चुकीच्या गोष्टींना आपण पाठिंबा देतोय आणि किती लुटूपुटूची ती सारवासारव करायचा प्रयत्न केला. अगोदर म्हणजे हा मेसेजच फेक आहे आणि कोणाकडून हे लीक झालं त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू. अरे तो व्हिसल ब्लोअर आहे, उलट त्याचं अभिनंदन केलं पाहिजे तुम्ही की त्याने लोकांपर्यंत पोहोचवलं तो ते पत्र, त्याच्यामुळे लोकांना कळलं की हा मुद्दा होतोय. म्हणजे तुमच्या काल्या कांड्या लोकांना पोहोचवणाऱ्यांना तुम्ही काही अडचणीत आणणार काय? तर हे चुकीचंच आहे. बोला.
त्यासाठीच तुम्हाला मी मध्ये थांबवतोय की एक परवा दिवशी 2 दिवसापूर्वी आमदार अमोल खताळ यांनी असं सांगितलं की जनतेला विचारल्याशिवाय निर्णय करणार नाही. मात्र जिल्हाधिकारी असं म्हणतात, नवीन अप्पर तहसील कार्यालय निर्माण करताना जनतेची मते किंवा सुनावणी घेतली जात नाही. म्हणजे कालचा विषय, कालच्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी असं स्पष्ट केलं.
बरोबर.
यावर तुमचं काय मत? तुम्ही आमदार यांना काय प्रश्न करणार याच माध्यमातून?
तर खरं तर जिल्हाधिकारी असं म्हटल्यानंतर आमदारांनीच त्याचं उत्तर द्यायला हवं होतं की बाबा मी तर असं म्हटलोय, मला कशाला खोटं पाडताय, उघडं पाडताय. म्हणजे खरं तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना उघडं पाडलं. म्हणजे इतक्या लवकर तरी अपेक्षित नव्हतं. नवीनच अजून म्हणजे आमदारकी ची खुर्ची अजून भिडायला वेळ लागेल आम्हाला वाटलं, पण इतक्या पटकन खोटं बोलायला लागले, इतकं सराईत खोटं बोलायला लागले लोकांसमोर आमदार साहेब, तर असं नाही करायला पाहिजे. आणि जिल्हाधिकारी जरी तसं म्हटले असले तरी आपण लोकशाहीत राहतो. प्रशासन व्यवस्था ही लोकांच्या सोयीसाठीची, प्रशासनासाठी लोक नाही आहेत, लोकांसाठी प्रशासन आहे. त्यामुळे लोक जे सांगतील, लोकांचे जे सोयीचे ते झालं पाहिजे. आणि मला खात्री आहे की लोकांमधला गावागावातला तुम्ही जर आज संतोष बघितला, पठार भागात आज संध्याकाळी बैठक लावलेली आहे घारगावला, या प्रस्तावाच्या विरोधात घारगावला हे कार्यालय व्हावं या अनुषंगाने. आणि मला खात्री आहे की लोक ही राजकीय स्वार्थाची, राजकीय सोयीची जी भूमिका आहे तिच्या विरोधात लढतील आणि हा निर्णय 100% मागे घ्यायला लावतील.
संगमनेर तहसीलच्या बाबतीत 24 तारखेला पत्र निघतं आणि त्याच दिवशी प्रस्ताव मान्य होतो, याला कसं बघता आपण?
हो, एकदम म्हणजे मला खरंच वाईट वाटतंय की इतक्या पटकन आमदारांनी विखेंच्या सोयीची भूमिका का घेतली, का त्याचं सगळ्यांना स्पष्टच आहे. त्यांनी जी मदत केली कदाचित त्या उपकाराची परतफेड करत असतील. म्हणजे किती फालतू कारण सुरुवातीला पसरवत होते की बुवा ह्या प्रस्तावावर सह्या नाही येत म्हणे. आणि गावागावातली जी लोक आहेत विखेंची समर्थक, तर ते सांगत होती की नाही हा प्रस्ताव आहे, अजून याचं रूपांतर व्हायचं बाकी आहे. अरे मग काय रूपांतर झाल्यावरती, जाहीर झाल्यावरती मग नंतर तुम्ही बोलणार आहात का? झाल्यावर काय करणार आहात? मी माझ्या त्या सगळ्या मित्रांना आवाहन करेल की आज हा प्रश्न राजकारणाचा नाही, अप्पर तहसील कार्यालयाचा असो, जिल्ह्याचा असो, रेल्वेचा असो, हा मुद्दा संगमनेरच्या प्रत्येक माणसाच्या जगण्या मारण्याचा प्रश्न आहे. प्रत्येक माणसानं राजकारण सोडून, स्वतःचा पक्ष, गट सगळं सोडून या मुद्द्याभोवती एकत्र आलं पाहिजे. गावात तुमचे राजकीय किती मतभेद असू द्यात तरी ह्या मुद्द्यावरती तुम्हाला एकत्र यावं लागेल आज, आणि एकत्र येऊन हे हाणून पाडावं लागेल. आणि मी खताळ साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज जी लोक गावात तावातावानं तुमच्या विरोधात बोलतायत आणि फक्त त्या अप्पर तहसील कार्यालयात समावेश केल्याच्या विरोधात ठराव करतायत, हीच लोक तुम्ही जर याच पद्धतीने वागत राहिलात आणि स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला नाही शिकलात तर तुमचा राजीनामा मागायला, त्याचे ठराव घ्यायला कमी करणार नाहीत आणि ती वेळ लोकांवर तुम्ही आणू नये.
असो, तुमचे मत तुम्ही तुमच्या पद्धतीने मांडताय, परंतु यामध्ये माझ्या आमदारांचा देखील काही रोल असेल किंवा असला पाहिजे का?
हे बघा, संगमनेरच्या प्रत्येक नागरिकाचा रोल असला पाहिजे. माजी आमदार असो, आजी आमदार असो, सगळ्यांचाच असो. म्हणजे मला तर भूमिका त्यांची कळत नाही, किती ताकदीनं त्यांनी भूमिका घ्यायला हवी होती या मुद्द्यावरती. आणि आज नाही हा, जेव्हा 2023-22 मध्येच या प्रस्तावाचं काम चालू होतं, तत्कालीन आमदाराला माहित असल्याशिवाय का? म्हणजे आजचे आमदार ज्या पद्धतीनं खोटं बोलतात की मला माहितच नाही, माहिती घेतो, असं होतच नाही. झालं असेल तरी सोडून देऊ आपण. पण तुम्ही जे थोरात साहेबांबद्दल विचारलंय तर त्यावेळेस यांनी विरोध नाही केला ताकदीनं, त्याच वेळेस करायला पाहिजे होता. त्यामुळे लोकांचा यांच्यावर विश्वास राहिला नाही. खरं तर लोकांनी त्यामुळेच यांना सत्तेतून बेदखल केलंय. परंतु अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी सुधरून घ्यावं. म्हणजे त्यांना सल्ला देण्यात कमी मोठा नाही, पण सामान्य माणूस म्हणून जी भावना आहे ती भावना मी माझी व्यक्त करतोय की त्यांनी सुधरून घ्यावं आणि अजूनही सोयीने भूमिका घ्यायचं सोडावं. जिथं भूमिका घेण्याची गरज आहे तिथं लोकांची गरज आहे, त्यासाठी स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. 22-23 मध्ये यांच्याच कार्यकाळात तो प्रस्ताव विखे साहेबांनी मांडला किंवा त्यांच्या महसूल मंत्री पदाच्या कार्यकाळात तो तयार झाला आणि यांना माहित होतं ना, त्यावेळेस हे पण गप्प होते. तर त्यामुळे यांची भूमिका गोलमालच आहे. आज हे आंदोलन लोकांना हातात घ्यावं लागेल आणि ते लोकांनी घेतलंय. गावगावचे सरपंच, गावगावचे नागरिक गट तर पक्ष सोडून एकत्र येत आहेत आणि ग्रामसभेत ह्या सगळ्या ठरावाच्या विरोधात बोलतायत. सगळ्या पक्षाचे लोक ग्रामसभांमध्ये येत आहेत आणि या प्रस्तावाच्या विरोधात बोलतायत.
प्रेक्षकांनो, या ठिकाणी सामान्य नागरिक म्हणून खांडगाव येथील जे स्थानिक नागरिक आहे मंगेश गुंजाळ यांची देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. मंगेश गुंजाळ, आज तुमच्या गावात देखील ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत नेमकं काय घडलं आणि नागरिकांचं काय मत आलं, त्याच्यातून काय ठराव मिळतो?
नमस्कार, मी मंगेश गुंजाळ, सर्वसामान्य नागरिक. प्रथमतः मी लोकविकास मंचच्या वतीने दत्ताभाऊंचं अभिनंदन करतो. त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. माझं म्हणणं एवढंच आहे की प्रशासनाच्या दृष्टीनं जे अपर तहसील कार्यालय होते ही चांगली गोष्ट आहे, ही सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे. पण ते आश्वीला न होता जे आतापर्यंत वंचित राहिले, वरती पठार भागाचा जो भाग आहे काही पठार भागापासून जो सेंटर असेल कोणताही घारगाव म्हणा, साकूर म्हणा, त्या गावात ते झालं पाहिजे. तिथल्या लोकांची ती गैरसोय ती तिथं पूर्ण हे होऊन जाईल. आणि आज मी शहरालगत जवळजवळ 5 किलोमीटरच्या अंतरावर जे शहरालगतच्या जवळची गाव आहे, प्रत्येकाचं रोज ना काही ना काही काम असतं, प्रशासनाच्या दृष्टीनं काम असतं. ते इथंही संगमनेरला येऊन आपल्या तहसील कार्यालयात येऊन जे 6-6 महिने वर्ष वर्ष पूर्ण होत नाही ते छोटी छोटी मोठमोठी कामे घेऊन आता आम्ही आश्वीला जाऊ, ती केव्हा पूर्ण होणार? तेव्हा आज आमच्या गावात जी ग्रामसभा झाली त्यात असा ठराव झाला की जे आश्वीला अपर तहसील कार्यालय होते ते तिथं न होता प्रशासनाने जे लोक वंचित राहिले आजपर्यंत त्या गावी व्हावं अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने.
तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी जाकोरीचे देखील स्थानिक नागरिक ग्रामस्थ आहे, त्यांच्या गावात देखील ठराव झालेला आहे. त्या ठरावामध्ये नेमकं काय झालं, ठरावाला विरोध झाला की त्याचं समर्थन झालं, त्यांना तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय हवं किंवा नाही, आणि जर पाहिजे तर कुठं पाहिजे, या सगळ्या विषयावर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सर आपली ओळख.
नमस्कार, मी प्रशांत पानसरे, जाखोरी गावचा ग्रामस्थ. आमच्या गावामध्ये आज जे अपर तहसील कार्यालय आश्वी येथे होणार आहे, प्रस्तावित आहे, त्यासाठी त्याच्या विरोधात आमच्या गावामध्ये एकमताने ठराव मंजूर झालेला आहे की आम्हाला आश्वी येथे जे तहसील कार्यालय होणार आहे तर त्याच्यासाठी खूप गैरसोयीचं असल्या कारणाने आम्हाला संगमनेर याच ठिकाणी तहसील असावं. आणि जर हा विषय राजकारणाचा नसल्यामुळे त्याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्षाचे गटतटाचे जे कार्यकर्ते, ग्रामस्थ जे होते ते उपस्थित होते. तर हा विषय राजकारणाचा नसल्यामुळे सगळेच त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, हा जो सगळा विषय जो आता जिल्ह्याभरात चालू आहे, चर्चेतून चालू आहे, दोन्ही आजी माजी आमदाराच्या एकमेकाचे जे ताशेरे ओढत आहे एकमेकावरती, त्यांच्या त्या शब्दातून तुम्हाला काय वाटतं, याच्यात काही राजकीय भूमिका कोणाची वाटते?
मला असं वाटतं जे आत्ताचे आमदार आहेत तर ते आमदार एकतर जनतेपासून काहीतरी लपवलं आहे किंवा जे त्यांचे वरिष्ठ समजले जातात, जे जे ज्यांना ते म्हणजे जे त्यांना पुत्र मानतात असे विखे पाटील साहेब, तर त्यांनी सुद्धा यांच्यापासून काही लपवलंय का की की यांच्यापर्यंत काही येऊन नाही दिलं. मग ज्यावेळेस त्यांची पहिल्यांदा पत्रकारांनी त्यांना विचारलं तर ते म्हणे आम्हाला हे खोटं आहे म्हणे. नंतर म्हणे ते आयुक्त कार्यालयात ते प्रकरण गेलेलं आहे. आणि नंतर आता काल त्यांची बाईट आली की हे मंत्रालयामध्ये बावनकुळे साहेबांकडे मला त्यांच्याशी चर्चा करावी लागेल ते रद्द करण्यासाठी. म्हणजे हे गोलमाल पद्धतीने यांनी मंजूर करायचे की यांना खरंच काय माहिती नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि थोरात साहेबांचं जर सांगायचं झालं तर 2022 जर हा प्रस्ताव तयार झालेला असेल आणि जरी यांच्याकडं त्यावेळेस पद नव्हतं, विखे साहेबांकडे पद होतं, तरी आता कसं असतं, एखाद्या माजी मंत्र्याने ते पद भूषवलेलं आहे, तिथं नाही काही म्हणलं तर त्या ऑफिसमध्ये, त्या आवारामध्ये यांचे काही माणसं तर असतीलच किंवा यांच्या ओळखीचे काहीतरी असतीलच. आता ज्यांनी जे फोडले ते थोडंफार संगमनेरचे हितचिंतक असतील म्हणून त्यांनी फोडलं, पण त्यावेळेस उपस्थित असणारे जे कर्मचारी आहे तर त्यांच्या काही ओळखीने त्यांना यांना हे सगळं माहिती झालेलंच असणार. यांनी त्यावेळेस पण भूमिका घ्यायला पाहिजे होती की नाही, हे संगमनेरच्या दृष्टीने योग्य नाहीये. कारण की थोरात साहेब आमचे अगदी आमचं गाव जाखोरी आणि थोरात साहेबांचं जोर्वे, म्हणजे थोरात साहेबांचं बालपण तिथं गेलेलं आहे. असे आमचे गाव, असे घरगुती संबंध असणारे गाव. आणि अशा पद्धतीने जनतेची जर गैरसोय जर अशा आजूबाजूच्या ज्या संगमनेरच्या आसपासच्या गावांची जर होत असेल तर ती त्यांना त्याच वेळेस त्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे होती.
म्हणजे याच्यात नक्कीच राजकीय भूमिका आहेच, एकमेकाला ओढाताण चालू आहे आणि राजकारण याच्यात असणारच.
हो हो हो, नक्कीच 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 असणारच.
पुन्हा आपण दत्ता ढगे यांच्याकडे येतोय. दत्ता भाऊ, तुम्हाला काय वाटतं या सर्व आता सर्वसामान्य नागरिक म्हणून दोघांची तुम्ही चर्चा ऐकली आणि आम्ही विचारलेले प्रश्नाचे उत्तरही तुम्ही दिले. तुमच्या तिघांच्या एकमताने जनतेला काय हवं, काय मिळायला पाहिजे आणि जर कदाचित सल्लाच द्यायचा जर तुम्हाला ठरला तर तुम्ही दोन्ही आजी माजी आमदारांना काय सल्ला देऊ इच्छिता?
सल्ला तुम्हाला अगोदर म्हटलो मी, सल्ला देणे इतकं मोठं मी ऐक नाही, मला माहित नाही, पण मला जे काही समजतं सत्सद विवेक बुद्धीनं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपलं कुटुंब सांभाळतो, मग गाव सांभाळतो, तालुका सांभाळतो. तर हे दोन्ही आजी माजी लोक म्हणजे तालुक्याचे कुटुंब प्रमुख आहेत आता. तर काही झालं यांनी पहिल्यांदा कुटुंबाचा विचार केला पाहिजे, तालुक्यातल्या सामान्य माणसाचा, नागरिकाचा विचार केला पाहिजे आणि मग पुढे काय असेल तो विचार केला पाहिजे. त्यामुळे हे जे लोकांच्या रोजच्या जगण्या मरण्याशी संबंधित प्रश्न आहेत, जे लोकांच्या आयुष्यावरती दूरगामी परिणाम करणारे मुद्दे आहेत, तीनही मुद्दे, अप्पर तहसील कार्यालयाचा, जिल्ह्याचा आणि रेल्वेचा, या तीनही मुद्द्यावरती एकत्र येऊन काम केलं पाहिजे सगळ्यांनी. राजकारण राजकारणाच्या जागेवर राहील, हे तीनही मुद्दे राजकारणाचे नाहीत. याच्यावरती राजकारण कुणीच न करता संगमनेरच्या अस्तित्वासाठी, विकासासाठी, प्रगतीसाठी हे महत्वाचे मुद्दे आहेत. ह्या मुद्द्यावरती पक्ष, संघटना, गट, तट, इव्हन विचारधारा सोडून सगळ्यांनी एकत्र यावं असं मी या निमित्तानं या दोन आजीमाजींनाच नाही तर त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि इतर सर्वसामान्य नागरिकांना सगळ्यांना आवाहन करतो की आपण एकत्र येऊन ही लढाई लढली पाहिजे, तर नक्की यश आपल्या पदरात पडेल.
पुढची भूमिका काय असणार? शेवटचा प्रश्न आहे माझा.
भूमिका अगदी स्पष्ट आहे. तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आज संध्याकाळी आम्ही पठारात मिटिंग लावलेली आहे. गावोगाव आम्ही जातोय, लोकांशी बोलतोय आणि एक मोठं जन आंदोलन येणाऱ्या काळात, अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा मी तुम्हाला आज खात्रीनं सांगतो की तो निर्णय त्यांना आपण मागे घ्यायलाच लावू. संगमनेरचे सर्वसामान्य नागरिक त्यांना तो निर्णय मागे घ्यायलाच लावतील, परंतु जिल्हा आणि रेल्वे या मुद्द्यावरती ही मोठं जन आंदोलन उभं राहील आणि याच्यात जर विखेंना सांभाळायचं म्हणून विद्यमान आमदार बोटचेपी भूमिका घेणार असतील तर लोकही त्यांच्या बाबत काय भूमिका घ्यायची ठरवतील. नेहमीप्रमाणे थोरात साहेब गोलमालच, काही कोणाच्या आधीच नको मध्यात नको, मी गोड गोड सगळ्याची अशी भूमिका घेणार असेल तर त्यांना ऑलरेडी लोकांनी त्या भूमिकेमुळेच यावेळेस जे काही घडले त्यांच्या बाबतीत ते घडले, तर ते लोक त्यांना पुढे येणाऱ्या काळात भविष्यात तेही दाखवतील. त्यामुळं संगमनेरच्या हिताचं जे काही आहे त्या सगळ्यासाठी संगमनेरचे नागरिक एकत्र येऊन नक्की लढतील आणि हे प्रश्न सोडवतील.
सर्वसामान्य जनतेला जाता जाता काय आवाहन करणार आपण?
सर्वसामान्य जनतेला वेगळं आव्हान करण्यासारखं काही शिल्लक नाही राहिलेलं. लोकांना कळलंय की काय चालू आहे नेमकं ते. म्हणजे विद्यमान आमदारांचेही जे कोणी गावातले स्थानिक त्यांच्याशी निष्ठा असणारे, म्हणजे ज्यांची गावाशी निष्ठा नाहीये, फक्त आमदारांशी निष्ठा आहे किंवा विखेंशी निष्ठा आहे, अशी लोकच त्या बाजून बोलतायत किंवा या ठरावाच्या प्रक्रियेपासून लांब राहतात. तर त्यांना मी आवाहन करेल की बाबांनो, हा प्रश्न विखेंचा थोरातांचा नाही, हा प्रश्न आपला प्रत्येकाचा जगण्या मरण्याचा आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या प्रश्नावरती लढलं पाहिजे. आमदार काय जसे थोरात काल होते, आज खताळ आहेत, परवा आणखी कोणी असू शकेल, पण संगमनेरच्या विकासाचा जो गाडा थांबेल किंवा जो अडथळा निर्माण होईल किंवा जे संगमनेरचं नुकसान होईल ते कधीच भरून नाही येणार. त्यामुळे ह्या मुद्द्यांवरती आपण एकत्र येऊयात आणि एकत्र ताकदीने लढा उभारूयात.